आज आहे 13 डिसेंबर 2024. आजपासून जर सर्व शेतकऱ्याला अंदाज देतो का सर्वप्रथम कांदा शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही काय करा, 20 तारखेपर्यंत तुमचे कांदे काढायचे असेल तर काढून झाकून ठेवा, कारण की राज्यामध्ये 21 डिसेंबर ते 26 डिसेंबर राज्यात अवकाळी पाऊस पडणार आहे, भाग बदलत पडणार आहे, दररोज वेगवेगळा भाग घेत जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे राज्यात सांगायचं झालं तर 21 डिसेंबर, 21, 22, 23, 24, 25, 26 डिसेंबर दरम्यान राज्यात भाग बदलत पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यातल्या कांदा उत्पादक शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही काय करा, 20 तारखेपर्यंत, 19 तारखेपर्यंत तुम्ही तुमचा कांदा काढून झाकून ठेवा, कारण की राज्यात अवकाळी पावसाचं वातावरण आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यातल्या परत एक तुम्हाला एक सांगू इच्छितो, वीट भट्टीवाल्याला सांगू इच्छितो की तुम्ही काय करा, 20 तारखेपर्यंत तुमच्या विटा वाटल्यास कच्च्या असल्या तर झाकून ठेवा, कारण की 21 ते 26 जोराचा पाऊस पडणार आहे, विजेच्या कडकडाचा पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर हा पाऊस सांगायचं झालं तर म्हणजे उत्तर महाराष्ट्राकडे मुंबईसह पडणार आहे, मुंबई पुणे तिकडे देखील पडणार आहे, मराठवाड्यात देखील पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे राज्यात 21 ते 26 डिसेंबर राज्यात चांगला जोराचा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात एकंदरीत परिस्थिती बघितली तर सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आता 19 डिसेंबर पर्यंत थंडीचं वातावरण, तीव्र थंडी राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात येतात. म्हणजे चांगली राज्यामध्ये थंडी खूप राहणार आहे, म्हणजे 19 तारखेपर्यंत राज्यात थंडी राहणार आहे. 20ला लगेच राज्यात आभाळ येईल आणि 21ला लगेच बऱ्याच ठिकाणी खूप आभाळ दाटून जाईल आणि मग 21 तारखेला म्हणतात राज्यात ठिकठिकाणी पाऊस पडलेला दिसेल, म्हणून हा अंदाज लक्षात येतात. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की 21 डिसेंबर ते 26 डिसेंबरच्या दरम्यान राज्यात अवकाळी पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि परत एक सांगू इच्छितो, आपले भाविक भक्त जर तिरुपतीला जाणार असले तर 17, 18 तिकडे तामिळनाडूकडे जाऊ नका, कारण की 17, 18, 19 डिसेंबरला तामिळनाडूकडे म्हणजे तिरुपतीकडे खूप मोठा पाऊस पडणार आहे, मुसळधार पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. एकंदरीत राज्यात परिस्थिती बघितलं तर तामिळनाडू, कर्नाटक, आंध्र प्रदेश, केरळ आणि त्याच्यानंतर महाराष्ट्र, मध्य प्रदेश, इंदोरपर्यंत राज्यात म्हणजे ह्या 4-5 राज्यात ह्या म्हणजे 21 ते 26 चांगला मोठा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज.